मुख्याध्यापिका सौ सुनिता बाबासो लठ्ठे यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या महिला शिक्षिका सौ सुनिता बाबासो लठ्ठे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, सचिव संगीता रुगे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद व लठ्ठे कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ लठ्ठे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी सुनीता बाबा लठ्ठे.
आपली थोडक्यात आत्तापर्यंतची माहिती.
हां, मी माझं शिक्षण इचलकरंजी महानगरपालिके शिक्षण मंडळाच्या शाळा क्रमांक 10मध्ये माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत झालं. त्यानंतर दहावी गोविंदराव हायस्कूलमध्ये झाली आणि D.Ed दहावीनंतर माझं D.Ed झालं कोल्हापूरला आणि त्यानंतर मला लगेच नोकरी लागली 1988ला आणि BA 90ला झालं. मी नोकरी करता करताच BA पूर्ण केलं आणि त्यानंतर MA करून परत B.Edला मला सोलापूरला ॲडमिशन मिळालं. आणि हे करताना मला D.Edला ह्याची निवड मंडळाची परीक्षा पास होऊन आम्ही आलेलो असल्यामुळं आम्हाला चांगली माहिती शिक्षणातली होती आणि त्याचा उपयोग आम्ही मुलांच्यासाठी चांगल्या प्रकारे केला. प्राथमिक शाळेमध्ये पहिल्यांदा मी पहिली ते चौथीपर्यंत काम केलं. त्यानंतर 2000 सालापासून मला पदवीधर म्हणून पद मिळालं आणि मी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश आणि विज्ञान याचं अध्यापन मी जवळजवळ 2019पर्यंत मी केलं. त्यानंतर मला मुख्याध्यापक पद मिळालं आणि हे सगळं करत असताना आमच्या आईवडिलांची साथ महत्त्वाची होती. आमचे आईवडील पण ह्या नगरपालिका शिक्षण मंडळात शिक्षक होते, त्यामुळं आणि आम्ही चौघी बहिणी आणि एक माझा भाऊ, पण आम्ही मुली आहोत म्हणून त्यांनी कधीच असं हे केलं नाही. आम्हाला आम्हाला पूर्ण शिक्षण दिलं, आमच्या पायावर आम्हाला त्यांनी उभा केलं. आमची आईसुद्धा आमच्या एवढ्या सगळ्या कुटुंबाला सांभाळून ती नोकरी अगदी प्रामाणिकपणे तिनं केलेली आहे आणि आमच्यावर चांगले संस्कार केलेत आणि त्यांच्यामुळंच आम्ही आज हे दिवस पाहत आहोत आणि त्यांच्या आशीर्वादामुळंच आजचा हा दिवस मला बघायला मिळाला. आणि मी शिक्षिका व्हायची प्रेरणा मी माझ्या पहिली ते सातवीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम आणि आमची आई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी हे शिक्षिका हे पद आतापर्यंत अगदी व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा मी रिटायर होईपर्यंत माझं हे काम चांगल्या प्रकारे मी करण्याचा प्रयत्न करत आहे.
आज आपलं वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशन आपल्याला जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार जो जाहीर केला त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
मी सर्वप्रथम या फाउंडेशनचं, पोलीस असोसिएशन वेद फाउंडेशन यांचं मनापासून आभार मानते. त्यांनी माझी ही निवड केली त्याबद्दल माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आणि माझ्या कामाच्या केलेलीची पावतीही त्यांनी हा मला पुरस्कार देऊन करत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि असंच त्यांचं आमच्यावर प्रेम राहू दे अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
Thank you madam.